नमस्कार मित्रांनो, असा attitude ठेवा लोक तुमच्या मागे धावतील. तुम्हाला जर कधी काही बनवायचं असेल तर एका गरुडाप्रमाणे बना, पण पोपट कधीच बनू नका. कारण पोपट नुसता बोलतो पण तो उंच उडू शकत नाही आणि गरुड फार कमी बोलतो पण खूप उंच उडतो आणि गरुड हा इतर पक्ष्यांचा राजासुद्धा आहे. तर आज मी तुम्हाला अशा पाच गोष्टी सांगणार आहे ज्या प्रत्येक व्यक्तीने ह्या गरुडा करून शिकल्या पाहिजेत. नंबर एक, गरुड एकटाच उडतो. गरुड एकटाच उडेल परंतु चिमणी किंवा इतर लहान पक्ष्यांबरोबर कधीच उडणार नाही. गरुड एकतर नेहमी गरुडांसोबतच उडतो किंवा एकटाच उडतो आणि हेच आपल्याला आपल्या आजूबाजूचा नेगेटिव्ह लोकांच्यापासून दूर राहायला शिकवतं आणि अशा लोकांपासून दूर एकटेच राहा, काही फरक पडत नाही, कारण हीच ती वेळ असते, हीच संधी असते स्वतःला जाणून घेण्याची. नंबर दोन, गरुडाची दृष्टी खूप स्पष्ट आणि खूप मजबूत अस-, असते. गरुड आपली शिकार पाच किलोमीटर अंतरावरून सुद्धा पाहू शकतो आणि एकदा का त्याने आपले ध्येय पाहिल्यावर ते कितीही कठीण असू देत, तो आपले ध्येय साध्य करूनच विश्रांती घेतो. यातून हे खूप मोठा धडा शिकण्यासारखा आहे. म्हणजेच तुमची दृष्टी, तुमचं ध्येय स्पष्ट ठेवा आणि ते मिळवण कितीही कठीण असलं तरी तुम्ही ते मिळेपर्यंत गरुडाप्रमाणेच मागे हटू नका. नंबर तीन, गरुड कधीही मेलेला प्राणी खात नाही. तो नेहमी जिवंत प्राण्यांची शिकार करतो आणि हेच आपल्याला शिकवते की आपला भूतकाळ मृत झाला आहे, त्यामुळे त्या कुजलेल्या विचारां विचारांकडे लक्ष देऊ नका. आपल्या नवीन जीवनावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या भूतकाळातील जुन्या आठवणी तुम्हाला दुखवतात, त्यांना जिथे आहे तिथेच त्यांना राहू द्या आणि तुमच्या भूतकाळाची स्वतःची जागा आहे, त्याला तुमच्या वर्तमानात स्थान देऊ नका. कारण एकदा तुमचा भूतकाळ तुमच्या वर्तमान काळात आला तर मग तुमचा भूतकाळ तुम्हाला कधीही वर्तमानात राहू देणार नाही. तुमचा भूतकाळ काळात तुमच्यासोबत कितीही वाईट घडले असेल पण ते घडून गेलेलं आहे, त्यामुळे ते जास्त महत्त्वाचं नाही. ते सर्व विचार आठवणी मृत झालेल्या आहेत. नंबर चार, जेव्हा वादळ येतं तेव्हा गरुड खूप उत्तेजित होतो. पाऊस पडला की सगळे पक्षी लपून जातात, पण गरुड खूप एन्जॉय करतो. जेव्हा जोरदार वारा वाहतो तेव्हा गरुड त्या वाऱ्यांच्या मदतीने अधिक उंचीवर झेप घेतो आणि उंच उडताना तो इतका उंच उडतो की तो ढगाच्या वरही पोहोचतो. आणि यातून शिकण्यासारखी खूप मोठी गोष्ट आहे, संकटात ही मज्जा शोधायची असते, नाहीतर छोटी छोटी संकट मोठी वाटायला लागतात. कारण कोणीतरी म्हटलं आहे की प्रत्येक मोठं आव्हान आपल्याला समोर एकच संधी आणत असतं. तेव्हा त्या गरुडाप्रमाणे तुम्हीही तुमची संधी ओळखली पाहिजे आणि ज्या दिवशी तुम्ही त्या संधी ओळखलात त्यावेळेस सर्व अडचणी तुमच्या हाताखाली असतील आणि तुम्ही त्या अडचणीवर मात कराल.
नंबर पाच, गरुड नेहमी त्याचा घरट्यातून मऊ गवत काढून टाकतो, जेणेकरून गरुडाचे पिल्लू त्यात आरामात राहू नये. कारण एकदा जर पिल्लाला तशीच सवय लागली तर ते तिथेच राहायला लागेल आणि ते आळशी होईल. तर गरुड हा पक्षी असून देखील त्यालाही हे माहिती आहे की कम्फर्ट झोनमध्ये कधीच ग्रोथ होत नाही, वाढ होत नाही. पण आपण माणूस आहोत आणि माणूस असूनही अनेक लोकांना हे समजत नाही की तुम्ही जितके कम्फर्ट झोनमध्ये राहाल तितकेच तुमचे आयुष्य भविष्यात अधिक अवघड होईल. मित्रांनो, तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान सुविचारा आणि कथासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.